मायच एवढं लाग तर नवळच बघा तिमाली जायची पाया पडले दोन्ही हात जोडले नम्रताला प्रकट करू शिवी प्रभूच्या पुढे बोलू लागला तेथे पर्वत लावत टेकवले बरोबर देवाना विचारायची अगोदर वर्णन पर्वतावरच प्रभूच्या पुढे सांगू लागले सत्ते झाले प्रे माग प्रभू लावा पर्वतावर गेलो औषधी सापडनं गेल्या तुमच्या नामाचं भजन केलं औषधी सापडले आ तरत ना श्रीराम चंद्र पूजी दी जाली घर समोर उपडून डोंगर मग सत्वर चालील अंतरात्मा रघुनंद बुद्धी निर्माण करणारा ब्रह्मदेव आहे पण बुद्धीला चालना देणारा ब्रह्मदेवाचा बाप आहे कुठलीही गाडी तयार कंपनीत होती पण ड्रावराशिवाय चालू शकत नाही ही गाडी तयार केली ब्रह्मदेवानं

तेव्हा श्री राम समजून वापरले भरत भरताच प्रेम अत्यंत भरताच्या परिसरामध्ये झालं जगलं माती शेण गवत म्हणजे गवत राष्ट्राने तेव्हाच राव प्रत्येकाला आपापल्या घराची शपथ म्हणतो कारण भारताच्या नदीचे आपला माणस आहे म्हणून यंदा नजर करायची प्रभू राम भगवान की उद्या कामाला पाठीमागायला प्रत्येकाला आपण व्यक्ती शक्तून देवाची नजरा करायची प्रत्येकाने अगदी वाजे सगळं पाठीमागायला सगळ्यांनी

मला राम दिसी भरती भरती सुद्धा भरताचा आश्चर्य मला शुद्ध वाटायला भजन कधी करा मला ज्यांनी विठ्ठल हाता झाले पट्टी सहा

रामानामाची गणपती आकाशाला लागला भरताच्या भजनाची गोडी माझ्याची गेला लागली जिजे गोड तिला अक्षराचा अमृत दयाशी पडे अमृत हे तिथे टाकलं आणि भगवंताच्या नावाच भजन करू लागलो भरताची आश्रमातली गोडी मारायचे विरा लागलेली आहे एक